ज्या आम्ही योजना दिलेल्या आहेत, मुख्य मुख्यमंत्री मी असताना देवेंद्रजी, अजितदादा, आमच्या टीमने जे वचन दिलेलं आहे हे पूर्ण वचन जे आहे टप्प्याटप्प्याने आम्ही या पुढच्या काळात पूर्ण करणार. कोणी काही म्हणू, विरोधी पक्ष पूर्वी पण म्हणत होता ना, लाडकी बहीण योजना का पैसे मिळणार नाही. त्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, लाडक्या ज्येष्ठांचं आहे, त्यामुळे हे सरकार तुमचं आहे. फक्त एवढंच आहे की आता आपण जे योजना सुरू केलेल्या आहेत या योजना सुरू ठेवणार आहोत, टप्प्याटप्प्याने आपण पुढे जाणार आहोत. सरकार आणि तुम्ही काही वेगळे नाही आहात, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जे आम्ही बोललेलो आहे, ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपल्या सोडवल्या जातील एवढीच खात्री देतो. आपण अडीच वर्षाचा काळ कारकीर्द बघितलेली आहे आणि सत्ता येते जाते पुन्हा येते, पण नाव गेलं की परत येत नाही. आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो, लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. ज्या आम्ही योजना दिलेल्या आहेत, मुख्य मुख्यमंत्री मी असताना देवेंद्रजी, अजितदादा, आमच्या टीमने जे वचन दिलेलं आहे हे पूर्ण वचन जे आहे टप्प्याटप्प्याने आम्ही या पुढच्या काळात पूर्ण करणार. कोणी काही.